चौघांना तात्काळ अटक, हल्लेखोरामध्ये एका अल्पवयीन मुलाचा सहभाग. सांगली येथील गणपती मंदिरासमोर राहुल संजय साळुंखे बावीस वर्षे, राहणार जामवाडी सांगली, त्याचा खून केल्याप्रकरणी संशयित अनिकेत उर्फ मोन्या संजय सलगरे वय एकोणीस वर्षे, भूषण संजय एडके वय सव्वीस वर्षे, गवळी गल्ली सांगली, अभिषेक सतीश भोजने वय वीस वर्षे, अरिहंत कॉलनी शामराव नगर सांगली, अक्षय चंद्रकांत सलगरे वय सत्तावीस वर्षे, राहणार गवळी गल्ली सांगली या चौघांना अटक केली आहे. तर अल्पवयीन युवकास ताब्यात घेतले आहे. अल्पवयीन मुलीचे अपहरण व आईवर खुनी हल्ल्याचा वचपा काढण्यासाठी हा खून केल्याचे स्पष्ट झाले आहे. चौघडा एप्रिल सोळा पर्यंत कोठडी देण्यात आली आहे. दिनांक अठरा जानेवारी रोजी मोहित्याचा धाक दाखवून कोल्हापूर रस्त्यावर राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलीचे घर दुपारी राहत्या घरातून अपहरण करण्यात आले होते. यावेळी मुलीच्या आईवर कोयत्याने वार केला होता. सांगली शहर पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषणाच्या पथकाने मुलीची सुटका केली होती. याप्रकरणी समर्थ भारत पवार वय बावीस वर्षे राहणार जुना बुधगाव रस्ता सांगली, राहुल संजय साळुंखे वय बावीस वर्ष राहणार जामवाडी सांगली, आदित्य गणेश पवार वीस राहणार जामवाडी सांगली, शुभम नामदेव पवार वय बावीस वर्षे राहणार गाव भाग सांगली या कोळीला अटक केली होती. या गुन्ह्यात राहुल्याला जामीन मंजूर झाला होता. बुधवारी रात्री राहुल आणि मित्र तेजस करांडे हे दोघे एका युवतीने भेटायला बोलावले दोन गणपती मंदिरासमोर आले होते. संशयित पाच जण कोयता व धारदार क्षत्रिय घेऊन आले व त्याने त्याचा खून केला. उपनिरीक्षक महादेव पोवार, कर्मचारी संतोष गळवे, गौतम कांबळे यांनी बारा तासात या पाच जणांना ताब्यात घेतले आहे. खुनातील मुख्य संशयित गवळी गल्ली येथीलच आहेत. त्यांचा सहभाग निश्चित असल्याचे समजल्यानंतर मृत राहुलच्या समर्थक आणि घरासमोर जाऊन शिवीगाळ करत त्याच्या घरावर दगडफेक केल्याचा प्रकार घडला. त्यामुळे येथे काही काळ तणावाचे वातावरण होते. गणपती मंदिरासमोर राहुल आणि मित्र तेजसवर पाच जणांनी हल्ला केल्याचा प्रसंग परिसरातील स्थिती कॅमेरा झाला आहे. पोलिसांनी हे सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतले असून अधिकचा पोलीस तपास पोलीस करत आहेत.